तर मित्रांनो, आता आपण मुंबईचा राजा च्या दर्शनासाठी जात आहोत. या बाजूने मुखदर्शनाची रांग सुरू होते. आता आपण पाहिलं तर खूप कमी प्रमाणात गर्दी वाटते. जवळपास 12-1 वाजता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी होते. तर आपल्या इथे मंडळाचे कार्यकर्ते सुद्धा आहेत, त्यांच्याशी आपण थोडं बातचीत करूयात. पावसामुळे बसलात की दमून बसलात? पावसामुळे बसलात का? तर आज ज्या दिवशी Ganeshostav सुरू झाला तेव्हापासून आजपर्यंत गर्दी वाढत चालली की कमी होत चालली?
वाढत चालली, अजून वाढणार.
सगळ्यात जास्त कोणत्या वेळेला गर्दी जास्त असते?
Saturday Sunday.
Saturday Sunday. आणि आज जर दिवसभर बघितलं तर सकाळी गर्दी जास्त होती की संध्याकाळी?
शेवटचे 3 दिवस. सकाळी होती थोडीफार.
सकाळी जास्त होती. आणि जर कोणाला यायचं असेल दर्शनाला तर तुम्ही कोणता टाईम त्यांना देऊ शकता, प्रिफर करू शकता की त्या वेळेला या, म्हणजे तुम्हाला मॅनेजमेंट करायला सुद्धा इझी जाईल?
पहाटे 7 वाजता.
पहाटे 7 वाजता. ठीक आहे. मित्र, नाव का तुझं?
अक्षय नारायण कारभारी.
तुझं?
यश लांजेकर. Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya. हो. पावसाचा जोर जास्त आहे की भाविकांचा जोर जास्त आहे?
दोन्ही जोर सेम आहेत. पावसाच्या जोरापेक्षा भाविकांचा जास्त आहे.
म्हणजे दोघांमध्ये चढावर Mumbai मध्ये होतच राहते, एका बाजूने पाऊस आणि एका बाजूने भाविक.
ती नेहमीच असते. Ganesh उत्सवात भाविकांची चढाओढ असतेच आपल्या इकडे.
खरं पाहिलं तर आपण भाविकांच्या नजरेतून बघत असतो प्रत्येक गोष्ट, पण एखादं मंडळ आणि त्या मंडळाचे कार्यकर्ते आणि इतका येणारा क्राऊड असतो, तर ते मॅनेजमेंट करत असताना तुम्हाला काय काय कसरत करावी लागते?
तिथं आता काय सालाबादप्रमाणे नेहमी ते सवयच झालेली आहे. त्यामुळे आता कसं पब्लिक हँडल करणं, परत पावसात काय करायचं, ते सगळं आम्हाला पहिल्यापासून मंडळाने सांगितलेलं असतं की कसं काय करायचं, कुठे कोणाला हँडल करायचं, कोण कुठे उभं राहणार, तर प्रत्येकाला जबाबदारी दिलेली असते, त्याप्रमाणे आम्ही ते सगळं करतो.
यावर्षी देखावा विशेष काय आहे? मी यूट्यूबला पाहिलं काही ठिकाणी.
उज्जैनमधील महाकाल मंदिराचा देखावा आपण साकारला यावेळी.
ओके, नक्कीच मी आतमध्ये जाणार आहे आणि सर्व काही बघणार आहे आणि आपल्या यूट्यूबचे जे प्रेक्षक असतील त्यांच्यापर्यंत ही इन्फॉर्मेशन पास करणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
मुंबईचा राजा या मंडळाच्या कार्यकर्त्यांसोबत आहोत आणि आपल्या इथे टेनिस क्रिकेट स्टार अनिकेत सानप सुद्धा भेटलेले आहेत. दादा कसं आहात? तर दादा, क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये टेनिस क्रिकेटमध्ये मॅनेजमेंट करत असताना तिथला कसब आणि इथलं कसब हे कसं मॅच करशील? थोडा कठीण प्रश्न आहे.
आम्ही खरं तर गणपतीसाठी वर्षभर वाट बघत असतो आणि त्याच्यानंतर राहिली क्रिकेटची मॅनेजमेंट, तर क्रिकेटसाठी आम्ही बरीच प्रॅक्टिस करतो आणि इथे सर्वजण असतात, त्यामुळे आम्हाला प्रॅक्टिसची काही गरज लागत नाही. सर्वांना Bappa ऊर्जा देतोच आणि त्या हिशोबाने आम्ही सर्वजण कामं करत असतो. आणि आमचे बरेचसे लोक आहेत, मित्रमंडळी आहेत आणि आम्ही वर्षभर सोबत असतो आणि काम करत असतो.
तर थोडा क्रिकेटच्या संबंधितच एक प्रश्न विचारतो, तुझा आवडता खेळाडू कोण आहे टेनिस क्रिकेटमध्ये?
तर टेनिस क्रिकेटमध्ये आवडता खेळाडू आत्ताचा की अगोदरचा?
अगोदरचाही चालेल, आताचाही चालेल.
माझा आवडता खेळाडू म्हणजे अभिजित बोरकर, जो माझा गुरु आहे, तोच माझा कायम फेवरेट राहील,
हां, आणि आताचं
कायम तोच राहील, आताही तोच आणि पुढे अगोदरही तोच.
कायम तोच राहील का? आणि आता तू खेळत असतोस, भरपूर क्रिकेटरसोबत तू खेळलेला आहेस, तर त्यांच्यामधला एखादा गोलंदाज असेल तर कुठल्या गोलंदाजाची कुठली गोष्ट तुला घ्यावीशी वाटेल आणि कुठल्या फलंदाजाची कुठली गोष्ट तुला घ्यावीशी वाटेल?
अभिजित बोरकरचीच मी प्रत्येक वेळी गोष्ट ऐकली आणि तीच मी फॉलो करत असतो आणि मी जुन्या प्लेयर्सला खूप फॉलो जास्त करतो नवीन प्लेयर्सपेक्षा. आणि असं नाही आहे की आत्ताचा आणि अगोदरचा, मी मॅटर करतो की मला काय चांगलं शिकता येईल. मग तो छोटा खेळाडू जरी असला, छोटा खेळाडू म्हणत नाही, एजने कमी जरी असला तरी पण मी खूप जास्त त्याला फोकस करून मी स्वतः त्या गोष्टी, चांगल्या गोष्टी आत्मसात करतो.
मग आता नेक्स्ट टुर्नामेंट कोणती असणार आहे तुझी?
आता गणपतीनंतर प्रॅक्टिस खूप इम्पॉर्टंट आहे आणि प्रॅक्टिस प्रॉपर झाल्याशिवाय मी कुठच्याच टुर्नामेंटला जाणार नाही, मला कोणी किती पैसे दिले तरी.
हां, असं सुद्धा आहे का?
Yes yes yes, thank you, thank you so much.
धन्यवाद दादा.
Ganpati Bappa Mangal Murti, मुंबईच्या राजाचा
Morya Morya, विजय असो. ठीक आहे दादा, त्याच्या सुद्धा बोललो. अजून एक कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण बोलूयात.
नमस्कार.
नमस्कार. तर कसं चालू आहे Ganeshostav?
भरपूर चांगला चालू आहे. आताचा तिसरा दिवस आहे मंडळाचा आणि खूप कार्यकर्ता उत्सुक आहेत, या प्रतीक्षा करत असतात या <clears throat> गणेशोत्सवाची, तर खूप आनंद वाटतो यांना.
भाविकांना दर्शनाची ओढ आणि तुमच्यामध्ये असलेला उत्साह हा कसा आहे?
भाविक दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गर्दी करत आहेत, तर त्यांच्यासाठी आम्ही <clears throat> चांगली बंदोबस्त व्यवस्था केलेली आहे त्यांच्या लाईनीसाठी. आणि आम्हाला पण प्रचंड अभिमान वाटतो की एवढी गर्दी येते तरी पण आम्ही ती वेल हँडल करतो.
मग तुम्ही जॉबला जातच असाल, मग जॉबला जाता आणि पुन्हा इथलं व्यवस्थापन करता, या दोन्ही गोष्टी कशा काय मॅनेज होतात?
हो, ते आता करावं लागतं मॅनेज. मी जातो सेकंड शिफ्टला, शिफ्ट वाईज असतात, आणि मग रात्री आम्ही इकडे येतो.
पण कामावर गेल्यावर, तिकडे कामावर गेल्यानंतर तुमचं मन लागतं का ऑफिसमध्ये?
इकडे पण आमच्या ड्युटी असतात. मन नाही लागत पण करावं लागतं ते पैशासाठी.
नक्कीच तुमच्या व्यवस्थापनाची सुद्धा एक बाजू प्रेक्षकांसमोर आली पाहिजे, हा सुद्धा एक या हेतूने सुद्धा मी व्हिडिओ बनवतोय, कारण की भाविक असतात, ते पाहत असतात, गर्दी करतात, कधी कधी चुका होतात, धक्काबुक्की होते आणि बोलतात की इथे असं झालं, तिथे असं झालं, परंतु कार्यकर्ते सुद्धा तितकीच मेहनत घेत असतात.
बरोबर बरोबर. हो, कधी कधी जास्त जेव्हा शनिवार रविवार आपल्या गर्दी जास्त होते तर असे प्रसंग घडतात, पण आपले जे मंडळातली सभासद आहेत ते सगळं वेल हँडल करतात, कारण की कोणाला काही इजा पोचू नये म्हणून त्यासाठी आपण आपले कार्यकर्ते मंडळ वगैरे सक्षम आहे.
नक्कीच तुमचं हे पुढील कार्य आहे, त्यासाठी Bappa तुम्हाला शक्ती देवो ही इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
मुंबईचा राजा आणि इथले कार्यकर्ते मला इतके भेटलेत ना की खरंच राजासारखं मन आहे इथल्या कार्यकर्त्यांचं. आपलं हे व्यवस्थापन कसं चालू आहे त्या व्यवस्थापनाबद्दल माहितीसुद्धा देतोय. आणि आपल्यासोबत आता मुंबईचा राजा Ganeshgalli मंडळाचे खजिनदार आहेत अभिषेक शिवणेरे जे आले आहेत. तर कसं चालू आहे हे एकंदरीत Ganeshostav?
नमस्कार, मी मंडळाचा सहाय्यक खजिनदार अभिषेक शिवलेकर. यंदा मंडळाचं 97 वर्षामध्ये आम्ही पदार्पण केलेलं आहे. दरवर्षी खरं तर Maharashtra आला खरी ती आवड असते ती या Ganeshostav आची, आणि तो Ganeshostav खरा तर आज चालू झालेला आहे. आज तिसरा दिवस गेलेला आहे, तरी Maharashtra मधून लाखो भाविक या Ganeshostav मुंबईच्या राजा दर्शनासाठी येत असतात. भाविकांचा उत्साह बघून आमचे कार्यकर्त्यांची आणि त्यांना दिलेली सोयीची आमची एक आवड वेगळीच निर्माण होते. त्यासाठी तुम्ही बघत असाल ही बाजूने आपली एक जनरल लाईन चाललेली आहे आणि बाजूने आपण एक VIP pass असे जनरल जलद पास म्हणून आपण ठेवलेले असतात, तशी ते लाईन आपण इकडनं केलेली आहे. त्यावेळी आपण एक मुख्य देखावा म्हणून उज्जैन यावेळी आपण साकारलेला आहे महाकाल. तसेच यावेळी आपली आपली 22 फुटाची उंच अशी मूर्ती ही देखील आपण त्याच रुबाबात आणि त्याच रुबाबात उभी मूर्ती आपण यावेळी साकारलेली आहे.
एकंदरीत आपल्या कार्यकर्त्यांचा जोश कसा असतो हे गर्दीचं व्यवस्थापन करत असताना?
कार्यकर्त्यांचा जोश म्हणजे आपण तुम्हाला सांगायला गेलो तर आपले 3500 व्हॉलेंटियर्स हे आपले तैनात असतात. प्रत्येक कालांतर आपल्या प्रत्येक विभागावर आपली एक ड्युटी दिलेली जाते, त्यामुळे ते बरोबर आपल्या येणाऱ्या भक्ताला कशी चांगली वागणूक दिली जाईल, कसं शिस्त पद्धतीने आपलं त्याचं दर्शन घडवू शकतो, याची प्रत्येक कार्यकर्त्याला आम्ही एक त्यांची एक मीटिंग घेऊन त्यांना आम्ही सांगितले जातं की कशी तुम्ही भाविकांना ट्रीटमेंट द्यावी, आणि आम्ही त्यांना सांगत असतो.
तर भाविकांचा प्रतिसाद कसा आहे? गेल्या वर्षीपेक्षा जास्त गर्दी आहे की कमी गर्दी आहे?
खरंच चांगलाच, अतिशय पहिल्यापेक्षा देखील हा प्रतिसाद यावेळी भाविकांपेक्षा जास्त, कारण पहिल्या दिवशीपासून जी आधी किती पाऊस येऊ दे पण भाविक मात्र आपलं काय तेवढाच प्रतिसाद अजून दिसत आहे.
नक्कीच दादा, माझ्यासोबत दोन शब्द बोलल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर आपण आता Ganeshgalli मुंबईचा राजा या गणेशाचं दर्शन घेण्यासाठी जात आहोत आणि आपल्यासोबत अनिकेत दादासुद्धा आहे आणि त्याच्यासोबत आपण आतमध्ये चाललो आहे. खूप अशी छान व्यवस्था इथे पाहायला मिळत आहे. प्रवेशद्वारापासून आतमध्ये आल्यानंतर सुस्थितीत आणि स्वच्छ असं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. जितकं चांगलं आणि स्वच्छ वातावरण इथं आहे तितकंच चांगलं इथले कार्यकर्ते सुद्धा आहेत. मोठ्या मनानं सगळ्यांनी आपल्यासोबत बातचीत सुद्धा इथे करताना पाहायला मिळाले. आणि इथे उज्जैन येथील महाकालेश्वर मंदिराचं हुबेहूब असा देखावा साकार केलेला आहे मुंबईच्या राजा Ganeshostav मंडळाच्या वतीने. आपण पाहू शकतो उज्जैनला गेल्यानंतर आपल्याला जसा देखावा दिसतो, जसं तिथलं मंदिर दिसतं, तेच तसंच मंदिर आपल्याला इथे सुद्धा पाहायला मिळत आहे.
महादेवाची सुंदर अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते आणि तसंच सुंदर असं मंदिर सुद्धा साकार केलेलं पाहायला मिळतात. जागा सुद्धा भव्य प्रमाणात आहे आणि भाविकांचा ओघ सुद्धा या मंदिरामध्ये बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत आहे. इथे पाहू शकता आपण रात्रीचे जवळपास 4:30 वाजलेले आहेत आणि 4:30 वाजल्यानंतर सुद्धा मोठ्या प्रमाणात इथे गर्दीचा उच्चांक गाठत असताना मुंबईकर आपल्याला दिसत आहेत. अमन विधाते, कला दिग्दर्शक अक्षय विधाते यांनी हे साकार केलेलं कला आपल्याला पाहायला मिळतोय. हे मंदिर मुंबईचा राजा आणि आपण आता दर्शनासाठी आतमध्ये जाणार आहोत. महादेवाच्या मंदिरात सर्वप्रथम आपल्याला दिसतो तो नंदी, तोच नंदी इथे साकार केलेला आहे. हुबेहूब असा देखावा इथे साकार केलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि मंदिर सुद्धा पहा अत्यंत सुंदर. तुम्ही उज्जैनला गेल्याचा भास आपल्याला मुंबईचा राजाचा दर्शन घेतल्यानंतर 100% येणार आहे ही खात्री देऊन मी नक्कीच सांगेन. आणि इथे आपण पाहतोय मुंबईचा राजा, सर्वांचा लाडका Bappa, त्याचे दर्शन घेण्यासाठी आपण आतमध्ये चाललोय. भाविकांचा तितकाच जोर आपल्याला पाहायला मिळतोय आणि उत्साह सुद्धा पाहायला मिळतोय.
पुन्हा एकदा मित्रा जोरात बोल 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 22 फूट वाले की Ganeshgalli वाले की मुंबईच्या राजाचं Ganpati Bappa.
प्रलय पाटील. आणि इथे मुंबईचा राजाचं दर्शन आपण इथून घेऊ शकताय. 22 फूट उंच अशी साकार केलेली मूर्ती, उभी असलेली मूर्ती खूप मन वेधून घेते. मला तर घे ब्लॉग मध्ये थोडासा. <laughs> मुंबईचा राजा मी तर म्हणेल आता दरवर्षी आलो ना की इकडे 100% येणार आहेत. आपण मुंबईचा राजाचं दर्शन दुसऱ्या अँगलने सुद्धा घेणार आहोत आणि समोरून दर्शन. 22 फूट उंच असलेली उंच मूर्ती आपल्याला पाहायला मिळते.
पाया नीट पडून द्या.
बाप्पाची अशी सुंदर मूर्ती, मनामध्ये अगदी प्रसन्नता निर्माण करणारी मूर्ती आपण पाहतोय, मुंबईचा राजा. आणि भाविकांचा सुद्धा तितकाच मोठा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. इकडे आपण पाहू शकतो सुंदर असा देखावा साकार केलेला आहे. तर मित्रांनो, आपण मुंबईचा राजाचं सुद्धा दर्शन घेतलंय आणि इथल्या कार्यकर्त्याने आपल्याला खूप मदत केली आणि सुंदर असा देखावा इथे आहे आणि पुढल्या वर्षी सुद्धा याहीपेक्षा चांगला देखावा इथे निश्चितपणेच असणार आहे. धन्यवाद. तर मित्रांनो, आता रात्रीच्या वाजलेले आहेत ते जवळपास 4:30. आज रात्री आपण शेवटच्या गणपतीचे दर्शन घेतले ते म्हणजे Ganeshgalli, मुंबईचा राजा. आणि या गणेशाचं दर्शन घेत असताना आपल्याला नवीन नवीन मित्रमंडळी भेटली आणि खरंच त्यांनी खूप चांगला सपोर्ट केला. आपला टेनिस क्रिकेट स्टार आहे अनिकेत सानप दादा, तो सुद्धा आपल्याला भेटला. मंडळाचे इतर कार्यकर्ते भेटले, त्यांनी चांगल्या प्रकारे आपल्यासोबत बातचीतसुद्धा केली, थोडे बाईट दिले, आपल्या मंडळाबद्दल काही गोष्टी सांगितल्या, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद असतील. आजचा हा ब्लॉग आपण इथेच समाप्त करणार आहोत, कारण की आता संध्याकाळ नाही म्हणता येणार, पण रात्रीच्या जवळपास 4:30 वाजले आणि आता मी घरी जायला निघालो आहे, कारण की खूप दमलेलो आहे. इथले Ganpati कव्हर करत असताना मुंबईचा Ganeshostav हा अशाच पद्धतीने जल्लोषाचं वातावरण आणि भाविकांमध्ये आणि जनतेमध्ये वेगळ्याच प्रकारची ऊर्जा आणि जोश उत्पन्न करणारा नेहमीच असणार आहे आणि तो आपण पुन्हा एकदा पाहणार आहोत. अजूनही गणपतीचे काही दिवस बाकी आहेत, Mumbai मध्ये अजूनही आपण फिरणार आहोत आणि सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत मी आणण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. Ganpati Bappa Morya. जय हिंद, जय Maharashtra.